जय जिजाऊ, जय शिवराय मित्र. महाराष्ट्रातील 360 किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुमचा एकही सेकंद वाया जाणार नाही याची गॅरंटी आम्ही घेतो. जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, माझ्या चॅनलला पहिले सबस्क्राईब. सह्याद्रीच्या रागामध्ये बसलेला भास्करगड किल्ला, याला बासगड असे देखील म्हणतात. हा किल्ला यादवांच्या काळात 10व्या शतकाच्या आसपास बनला असावा असे पुरावे मिळतात. 1279 ते 1308 या काळामध्ये यादवांच्याच सत्तेमध्ये हा किल्ला होता. नंतर तो बहामनी सल्तनतकडे किल्ला गेला. त्यानंतर अहमदनगरच्या निझामाकडे हा किल्ला होता आणि त्यानंतर मुघलांच्या सुद्धा ताब्यात हा किल्ला होता. परंतु 1629 मध्ये शहाजी राजांनी विजापूरच्या मोहम्मद आदिलशाही विरुद्ध बंड केला आणि त्यांनी हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला. माहुली किल्ल्यावर शहाजींच्या शरणागतीनंतर आदिलशहाने हा किल्ला पुन्हा ताब्यात घेतला. 1633 मध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. परंतु नंतर 1670 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सरदार मोरोपंत पिंगले यांनी मुघलाकडून हा किल्ला जिंकला. युद्ध अतिशय घमासान होतं.